आपण आता त्यांच्या मोबाईल शॉपिंगमध्ये उभा आहे. छोटंसं मोबाईल शॉप आहे, एक प्रकारे आपण नॉलेज सेंटर म्हणू शकतो.
भरतीला जायचं म्हणजे ना, इथून गेल्यानंतर जे आहे टोटल त्यातले 4 इव्हेंट आगल्या दिवशी घेता आणि दुसऱ्या दिवशी रनिंग स्पेशल राहते, तयार होतं.
हम्म, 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 हम्म,
त्या मशरूमच्या कंपनीत गेलो तर 3-4 हजार रुपये असतील स्वतःचे.
हम्म,
मग टाकला ना ओपनिंगच्या दिवशी मला फक्त 50 रुपये आले. जर पडला ना तर सगळ्यात माझं लोक आहे ना घरगुती उपाय करतात, तांदळात घालणं हे नाही केलं पाहिजे.
हम्म.
कोर्स करणं म्हणजे असं नाही, माणूस कोणत्याही वयात शिकत असतो, शिकत राहिलंच पाहिजे आणि वेळेनुसार बदलत राहिलंच पाहिजे.
आजचा जो एपिसोड आहे आपला खूप खास आहे. आपण जे भेटणार आहे आपले लहानपणीचे बालपणीचे मित्र आहे स्वप्नील म्हणून, त्यांनी गावामध्येच आपण आता त्यांच्या मोबाईल शॉपिंगमध्ये उभा आहे. छोटंसं मोबाईल शॉप आहे, एक प्रकारे आपण नॉलेज सेंटर म्हणू शकतो. सिटी सेंटरमध्ये आपण गेलो मोठ्या सिटीमध्ये खूप नॉलेजेबल मोठे दुकानं असतात, शॉप असतात, पण छोट्या गावामध्ये छोटं दुकान आहे बट एक नॉलेजेबल आपण सेंटर म्हणू शकतो. आज त्यांनाच भेटणार आहे, चला भेटूया.
तर स्वप्नील, प्राथमिक जेव्हा तुम्ही हायस्कूलमध्ये होता तेव्हा तुझ्या शिक्षणामध्ये कितपत रस होता आणि तुझं शिक्षण एक म्हणजे आपण तो नॉलेज कसं होतं त्या पिरियडमध्ये?
शिक्षण आपलं मीडियम याच्यात होतं, म्हणजे 55 ते 60% पडतील असं, आणि गरिबीतूनच शिक्षण. हो, त्यावेळेस कसं जसं आता मोबाईल आणि इंटरनेटचा जो जमाना आहे त्यावेळेस तसं नव्हतं.
हा
त्यावेळेस कसं सर्व मुलं ते खेळायला एकत्र यायचे आणि जे पण आम्ही गल्लीतले असतील किंवा आजूबाजूचे मित्र आहे सर्व एकत्र जमायचो. आणि लहानपणी ते गोट्या वगैरे खेळणं हे ते म्हणजे आमचे खेळ वेगळे होते.
हा,
लिंगूरच्या खेळणे, आबाधोबी खेळणे, हे खेळ त्यावेळेस होते जास्त करून.
<laughs> आपल्या टायमाला तेच होते.
आणि टीव्ही पण एवढा नव्हता.
त्या आपण एखाद्याच्या घरी जाऊन एकाच्या घरी टीव्ही गेली, मला आठवतं गल्लीमध्ये आपल्या टीव्ही होता, आपण 10 जण जाऊन बसायचो आणि जाऊन बसल्यानंतर बी ते असे करायचे का आपण गेल्यानंतर दरवाजा लावून द्यायचे, धाक्याने पोरं काय पाहिजे.
त्यानंतर कसं 10 जण तिथे जाऊन बसायचो. असं पण व्हायचं, तसं पण व्हायचं. कारण त्यावेळेस होत परिस्थिती वेगळी होती, ज्याचं त्याचं कसं गल्लीत 1-2 ठिकाणी कुठेतरी असायची टीव्ही.
ती परिस्थिती नव्हती, एखादी होती
त्यांना पण वेळ म्हणजे आपण जाणार आणि त्यांना काही काम असेल तर ते असं आपल्यासाठी चालू ठेवू शकत नाही ना, असं पण व्हायचं.
आणि आपण तरी जन्माच्या टायमाला जाऊन बसायचो प्रत्येकाला.
आपल्याला आपल्या वेळेला टाइम नव्हता, आपण केव्हा पण जायचो.
ओके, हा घे,
दोन आहेत. हा वरचा आहे का स्विच ऑफ होऊन राहिला आणि खालचा चालू होतो. मी येतो तिकडं घराकडून.
हो हो,
चल.
काम पण येत येत.
हा काम चालूच राहणार आहे. आपण कामाला काही कामाशिवाय आपलं काही होऊ शकत नाही, काम महत्वाचंच आहे आपल्यासाठी. तर शाळेचे दिवस हे झाले, त्याच्यानंतर तुम्ही म्हणजे आता आपण तर थोडे तुम्ही म्हणजे मीडियमच होते नॉलेजच्या बाबतीत, तर तो नंतर तू पुढे दहावी नंतर ऍडमिशन घ्यायला कुठे प्रेफरेबल केलं म्हणजे आपलं म्हणजे?
दहावी नंतर मग असं काही आपल्याला म्हणजे वैयक्तिक स्वतःला काही आयडिया नव्हती.
मग जसे सर्वच रेग्युलर चालता मीडियम क्लास, आम्ही पण आर्ट साईडला वळालो आणि घरची परिस्थितीमुळे जास्त लांब जाऊन आणि कॉलेज करणं किंवा रेग्युलर जाणं शक्य नव्हतं. त्यामुळे आपल्या इथं वडाळीला 11वी 12वी पर्यंत फक्त आर्टच होतं आणि त्यामुळे आर्ट तिथं निवडलं आणि बाकी आपलं कॉलेज शिक्षण 11वी 12वीचं तिथं केलं.
काही कॉलेज केल्यानंतर प्रत्येकाची इच्छा राहते जॉब करणे. तुम्ही तिकडे एक कल होता का नव्हता तुमचा त्या पिरियड नंतर काय?
हम्म. हा, जॉब नंतर आपण जॉबच्या शोधात बाहेर निघालो. पण मग त्यावेळेस आर्ट साईट म्हटलं तर एवढं काही व्हॅल्युएशन नव्हतं आपल्याला. ते नंतर ती गोष्ट कळाली.
हा, पहिले आपण आर्टला व्हॅल्युएशनच नव्हतं आपल्या परिस्थिती.
हा, मग असं हा, म्हणजे का त्याच्यावरती काही नोकरी भेटेल. मग असं जे काही पोलीस भरती असेल, आर्मी भरती असेल, तर मग त्या काही ट्राय केल्या. आणि कसं आहे का आपल्या खेड्यात लवकरच कामाला लागलं पाहिजे.
त्या परिस्थितीमध्ये तुम्ही म्हणता आर्मीमध्ये ट्राय केला, त्या पिरियडमध्ये खूप प्रयत्न बी केले असेल, पण कधी कधी प्रयत्न कमी पडतात.
हो.
तर तुम्ही त्या वेळेस प्रयत्न केले ते कुठे प्रयत्न कमी पडायचे तुमचे त्या परिस्थितीमध्ये?
हम्म. म्हणजे त्यावेळेस काय व्हायचं का आपलं आपण पूर्ण वेळ ट्रेनिंग म्हणजे त्यासाठी देऊ शकत नव्हतो, कारण आपलं काम करणं पण गरजेचं होतं आणि प्रॅक्टिस करणं पण गरजेचं होतं. पण पूर्ण वेळ प्रॅक्टिसला आपल्याला देता आलं नाही आणि कुठंतरी एक नशीब पण म्हणायचं, अशा दोघांचं या गोष्टी.
आत्ताच्या तुम्ही तू आर्मीला भरतीला जायचा तेव्हा कोणकोणते प्रॉब्लेम जास्त करून फेस करायचा त्या पिरियडमध्ये?
हा. भरतीला जायचं म्हणजे ना, इथून गेल्यानंतर जायला वेळ व्हायचा आपल्याला. काय आता सारखं मोटरसायकल घेऊन जायचं नाही, गाड्यांना हात द्यायचं, याला हात दे, त्याला हात दे. तिथं नाशिकला जर असलीच देवळाली कॅम्पला ती पोहोचायचं.
हम्म हम्म
मग रात्री तिथं एक दिवस अगोदर जावं लागतं, कारण कसं आहे सकाळी 3-4 वाजताच स्टार्टअप होतं हाईट घेण्याचं, नंतर रनिंग वगैरे.
हम्म
असं बाकीच्यांसारखं नाही का आला निवांत बसला. मग त्यामुळे ते रात्री जायचं, मग ते नंतर तो लवकर उठायचं, ते बऱ्याच गोष्टी तिथे हे करावं लागतं.
खाण्यापिण्याचे हाल होत असतील त्याच्यात.
खाण्यापिण्याचे हाल होऊन जातं, कारण आपण घरून जे घेऊन जातो तेच खायचं. आणि समजा दुसऱ्या दिवशी आपला आगल्या दिवशी गेलो, दुसऱ्या दिवशी सकाळी आपण 3-4 वाजेपासून उठतो, फ्रेश वगैरे होऊन नंबर लावायचा हाईट साठी, हाईट झाली मध्ये रनिंग साठी.
हम्म हम्म
पण त्याच्याने माणूस थोडासा हे पण होऊन जात अजून.
हा, म्हणजे डिहायड्रेशन, अशक्तपणा का नाही म्हणजे थोडाफार एवढ्या याच्यामध्ये परिस्थिती.
हा, असं हा, त्या त्या पण काही गोष्टी अशा राहत्या का पोरांना मग दुसऱ्या दिवशी रनिंग करताना प्रॉब्लेम येतो, मग रनिंग निघत नाही.
अशक्तपणा म्हणजे पहिले म्हणजे पहिलीच हार्टबीट वाढून होते, बीपी तर वाढत होतं का बरं?
हा, असं होऊन तसं पोलीसचं थोडं वेगळं असतं.
नवीन नवीन गोष्टी म्हटलं माणसाचं ऑटोमॅटिक बीपी वाढत. हा.
पोलीसला सकाळीच राहतं सर्व. आणि कसं आहे, काही 5 इव्हेंट म्हणजे जे आहे टोटल त्यातले 4 इव्हेंट आगल्या दिवशी घेतात आणि दुसऱ्या दिवशी रनिंग स्पेशल राहते, त्याच्यामुळे त्याचा काही प्रॉब्लेम येत नाही.
हम्म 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 पोलीसमध्ये जास्त मॅक्झिमम म्हणजे ग्राउंड मध्ये प्रॉब्लेम होतो का पेपरमध्ये जास्त करून इम्पॅक्ट होत राहतो म्हणजे
पोलीस म्हणजे ग्राउंड मध्ये पण. आणि म्हणजे कसं आहे का, साधारण आता जर तसं आता जर विचार केला ना तर 90च्या प्लस ग्राउंड पाहिजे.
आणि आता अभ्यास पण म्हणजे पहिल्यासारखं हे नाही राहिलं, आता सोपं नाही राहिलं. आता अभ्यास बी तितका महत्वाचा आहे आणि ग्राउंडसाठी प्रॅक्टिस बी तितका महत्वाची आहे. म्हणजे समजा आता कोणाला जायचं असेल तर या दोन्ही पण गोष्टी त्यांनी प्रिपेअर केल्या पाहिजे, तेव्हाच ते साध्य होऊ शकतं.
प्रिपेअर केलं पाहिजे, तेव्हाच भरती भरती निघू शकते.
हा, आणि
म्हणजे एक प्रकारचे तुझं म्हणणं आहे का हार्डवर्क खूप पाहिजे त्यासाठी, हार्डवर्क केला तरच आपण कुठेतरी त्या गोष्टीसाठी पोहोचू शकतो.
हार्ड हा, म्हणजे असं जर म्हटलं काय काम पण करायचं, कुठेतरी जॉब करायचा आणि मग ते मिळालं वेळ तर तिकडे जायचं, तर ते तितकं सोपं नाही.
कन्सिस्टन्सी पाहिजे.
म्हणजे 100 मधून एक मुलगा करू शकतो, म्हणजे सगळ्यांसाठी नाही.
हा हा, म्हणजे तुम्हाला पूर्ण वेळ त्यासाठी देणं गरजेचं आहे त्या गोष्टीसाठी.
तर त्यासाठी स्पेशली त्या गोष्टीवर एक दोन हा फोकस करायचं त्या गोष्टीवर पूर्ण.
तर तू आता हे भरती केली, सर्व केलं, त्याच्यानंतर तू नंतर कुठं नोकरीसाठी गेला पुढे? ट्राय केलं?
नोकरीसाठी मग जे आता आपण भरती वगैरे काही झालो नाही, मग काहीतरी काम तर करणं गरजेचं आहे, कारण घरामध्ये सर्वात मोठा असल्यामुळं मग सुरुवात आता कुठेतरी करावं लागणार.
हम्म. हा, वयानुसार.
मग मी काय केलं, वडायला एक कंपनी, ती तर मशरूम तयार होतं, त्या मशरूमच्या कंपनीत गेलो आणि गेलो जाताना ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट दाखवलं, तिथे गेलो आम्हाला मी
हम्म. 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 <laughs> म्हणजे तुम्ही तिथे दाखवलं ग्रॅज्युएशन तुम्हाला, म्हणजे आपल्या शेती काम मिळालं तशी टाईप निंदन
बऱ्याच काही गोष्टी. हा हा. म्हणजे मी काय केलं, त्यांची कंपनी त्यावेळेस सुरू झाली नव्हती.
हा,
मग जे काम भेटेल, मग कधी कधी त्यांचं ते कलर वगैरे काही पेंटिंग काम करायचं, कधी जे असेल ते करायचं.
हा.
आपल्याला आपला पण डोक्यात एवढाच विचार, पगार भेटला हा, आपला रोज भेटतोय ना, मग काही बी काम करा, मग काही अडचण नाही.
काय काम पैसा भेटणं गरजेचं आहे. तिकडे कोणतं काम द्या फक्त.
हा, मग जॉब पाहिजे. मग तिथं ज्यूस कंपनी आहे, गोंगलू ॲग्रो म्हणून, तिथं ट्राय केलं.
हम्म. हा हा
मग तिथं थोडा जॉब चांगला भेटला, स्टोअरला जॉब भेटला.
हा.
मग तिथं येणं जाणं केलं. मग तिथून थोडस त्या कंपनीतून असे म्हणजे चांगले लोक आहे जे शिकलेले किंवा बिझनेस वगैरेच्या आयडिया, तिथून मग थोडस नॉलेज आपलं वाढत गेलं.
हम्म. नॉलेज वाढत गेलं, अपग्रेड होत गेलं तुमचं ते बाहेरच्या गोष्टींबद्दल.
हा, बाहेरच्या गोष्टींचा. तिथं स्टाफ म्हणजे जास्त स्टाफ होता, ते बऱ्याच कंपन्या फिरून पण आले होते आणि ते समजा आपल्याला काहीतरी बनायचंय तर तिथून मग मला ती बऱ्याच गोष्टींची हा इन्स्पिरेशन भेटलं.
इन्स्पिरेशन भेटलं एक प्रकारे तुम्हाला. तर हे झालं तुमचं. आणि नंतर तू आता मोबाईल शॉप आहे तुझी सध्या करंटली, तू मोबाईल शॉप मध्ये कल कस काय वाढला तुझा आणि तो जॉब कस काय सुटला, तर कारण काय होतं त्या पिरियड मध्ये?
हा, तो जॉब सोडायचं कारण असं झालं का त्या पण वेळेस मला नेमकी पोलीस भरती ट्राय करायचं होतं.
हम्म. हम्म.
मग त्यावेळेस असं ठरवलं का आता सोडून देऊ सगळं आणि आपल्याला बनायचं ते बनवू.
हम्म. हा.
मग ते कंपनी सोडून दिली, पूर्ण वेळ याच्यात दिला, पण कुठेतरी नशीब म्हणा कमी पडलं, मग ते ती गोष्ट शक्य झाली नाही.
हा, मागे पडलं. हम्म.
मग ते जॉब सुटला आणि परत तिथं ट्राय केला, पण मग तोपर्यंत तिथली जागा माझी भरून गेली होती.
हम्म. हम्म.
मग मग म्हटलं जाऊ दे, आता आपण काहीतरी वेगळं करूया.
हा, काहीतरी करायला पाहिजे.
हा, मग 1-2 महिने असं इकडं तिकडं जे काम भेटेल ते केलं.
ते केलं.
आणि मग त्यावेळेस मी माझा एक मित्र होता सागर आहेर म्हणून, तो भुत्याण्याचा, त्याचं मोबाईल दुकान होतं.
हम्म. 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 हम्म.
तर मग आम्ही चांगले मित्र, मग तिथं बसायचो. मग त्याच्याकडून मला ते काम वगैरे मी त्यावेळेस शिकलो होतो. मग म्हटलं, आणि मग त्यानंतर तो वडाईला शिफ्ट झाला आणि त्याचं घर तिकडे येऊन जाऊन करायचा. आणि काही दिवसांनी तो जगात आता नाहीये.
हा हा हयात नाही.
हा, पण मग त्याच्यामुळं मला या कामामध्ये काम शिकायला भेटलं.
तुला काही भेटला, एक मार्ग दिसला की आपण या गोष्टीकडून उत्पन्न आपलं होऊ शकतं, पुढे मागे बिझनेस क्रिएट करू शकतो आपण तिथून.
हा, मार्ग दिसला. हा, मग याच्यामध्ये म्हटलं आपण ही गोष्ट ट्राय करून बघू, स्वतःचा बिझनेस. मग याचं दुकान आहे, इथच्या बाजूलाच एक पत्र्याचं दुकान होतं, तिथून सुरुवात केली.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर मग हळूहळू.
जेव्हा सुरुवात केली, आता तर मोबाईल दुकान टाकणं तुझी परिस्थिती नव्हती त्या पिरियडमध्ये, तर जेव्हा सुरुवातीला दुकान टाकणं होतं आणि काही गोष्टी शिकणं बी होतं नाही, तेव्हा त्या काळामध्ये अंदाज माझा 2011-12चा काही त्याच्या अगोदरचा असू शकतो का, तुला खूप स्ट्रगल करावा लागला असेल, कारण पैसा बी उभा करणं, बिझनेस चालू करणं म्हणजे कमीत कमी महिना पैसा लागणार, छोटं दुकान असो नाही तर मोठं असो, पैसा लागतो आणि परिस्थितीनुसार ते अरेंज करणं खूप अवघड आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर तू त्या गोष्टीला कसं हे केलं, मतलब फेस केलं?
त्यावेळेस खरं सांगायचं म्हणजे ना, माझ्याकडे फक्त 3-4 हजार रुपये असतील स्वतःचे.
हम्म.
मग दुकान चालू करायचं. मग तो माझ्या मित्राचंच जे मटेरियल शिल्लक होतं, मग त्याच्या आई वडिलांशी, भाऊ, दाजी याचे रावसाहेब पगार, त्यांना कॉन्टॅक्ट केलं आणि तेच मटेरियल त्यांनी म्हणे का आता तो नाहीये तर ते मटेरियल तू घे आणि तू दुकान उभं केलं तर आम्हाला त्यांनीच केल्यासारखं.
हम्म. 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 हम्म.
तर मग त्यांनी मला बिना काही म्हणजे माझ्याकडून पैसे घेता मला ते सगळं मटेरियल दिलं.
हा. हम्म.
मग आपण त्यांचं काय असेल ते रक्कम नंतर थोडं थोडं केली, पण मग आपल्या स्टार्टअपला त्यांनी त्यांचं काउंटर पासून, रॅक पासून, काही मटेरियल, चार्जर वगैरे थोडं थोडं सगळं मटेरियल होतं.
म्हणजे हम्म.
मग त्याच्याने माझी एक सुरुवात झाली. मग
मोबाईलमध्ये शॉपिंगमध्ये चालू गेलं, भांडवल तर उभं राहिलं, दुकान बी उभं राहिलं तुझं समज. त्याच्यानंतर तुला आता नवीन दुकान टाकलं म्हणजे गिऱ्हाईक वळवणं खूप अवघड गोष्ट आहे.
हे आधी शॉर्ट बरं का, हे ना शॉर्ट ना थोडे हे
हा,
तर मग ती फेज कसं झाली तुझी त्या पिरियडमध्ये?
टाकायचे म्हणजे असे गबाळ नको यायला त्याच्याने.
गिऱ्हाईक किती दिवसानंतर आले, कसे तुझ्या वळणी पडले, काय कसं झालं?
दुकान टाकलं ना, ओपनिंगच्या दिवशी मला फक्त 50 रुपये आले.
फक्त 50 रुपये.
ओपनिंगच्या दिवशी दिवसभरात 50 आले आणि दुसऱ्या दिवशी 80 रुपये आले.
हम्म.
आणि तिसऱ्या दिवशी मंगळवार होता, मग त्या दिवसापासून दुकान सुरुवात झाली.
हम्म.
मला आज पण आठवतं का त्या दिवशी मला मंगळवार होता, पहिले ते 1800 रुपये आले.
हम्म.
मी सर्व गल्लीतले, गावातून त्या मित्रांनी सपोर्ट केला, त्याच्यामुळं
हम्म. त्या मोबाईल दुकान आता सुरू झालं समज, सुरू करण्यासाठी किती दिवस निघून गेले तुझ्यासाठी?
सुरळीत होण्यासाठी तरी 5-6 महिने लागले असतील.
म्हणजे तर म्हणजे कोणी नवीन असेल, मोबाईल नाही कोणत्या पण प्रकारचं दुकान जर टाकलं तर 6 महिन्यापर्यंत असं गृहीत धरायचंच नाही का आपण कमवायला चालू करून देऊ.
मोबाईलमध्ये लोक कोणकोणते प्रॉब्लेम फेस करू शकतात? म्हणजे समज पाण्यात पडला तर लोकांनी काय केलं पाहिजे त्या कारणात जेव्हा मोबाईल
पाण्यात जर पडला ना तर सगळ्यात मग लोक ना घरगुती उपाय करतात, तांदळात घालणं हे नाही केलं पाहिजे.
झालं का?
हा. म्हणजे बरेच लोक मला असं येऊन बोलतात नाही का, रात्रभर तांदळात ठेवला होता असं तसं हे ते, म्हणजे तसं नाही केलं पाहिजे.
हम्म. हम्म.
कीपॅडचा मोबाईल आहे, पाण्यात पडला तुम्ही बॅटरी काढून ठेवा, मोबाईल दुकानमध्ये जा, तिथं पहिले गरम वगैरे करून बघा, म्हणजे ते आम्ही करून देतो ते क्लीन वगैरे करून गरम वगैरे करून.
हम्म. हम्म. हा.
आणि अँड्रॉइड जर असेल तर अँड्रॉइडला तसा काही चान्स नाही राहत बॅटरी काढण्याचा, तर तुम्ही डायरेक्ट दुकानात जा आणि दुकानदाराला सांगा असा असा प्रॉब्लेम झालाय.
हम्म. हा.
म्हणजे काय होतं, अँड्रॉइड मोबाईल ना पाण्यात पडला का 2-3 दिवस चालतो आणि त्याच्यानंतर बंद पडतो.
हा. म्हणजे तोपर्यंत काही होत नाही त्याला.
हा, तोपर्यंत नाही काय होत, म्हणजे डायरेक्ट काही काही बंद होता बी, पण मग काही काही ना 1-2 दिवस लागतात. मग कस्टमरला काय वाटतं तसं काही नाही झालेलं नाही झालंय.
म्हणजे त्यांनी इमिजिएटली काम केलं पाहिजे, त्यांनी ते सोडून जाताना तिकडेच पडेल राहतो.
हम्म. म्हणजे काय होऊन जातं का, समजा आता एखादं पाण्यात पडल्यानंतर इथं आलं, आपण त्याच्याकडून 50-100 वगैरे घेतले, म्हणजे ते काम नंतर 2-3 दिवसानंतर काय होऊन जातं, एक्स्ट्रा वाढून जातं.
1000 1,500 करून जातो.
हा, म्हणजे मग IC वगैरे पाणी गेलं, हे ते बऱ्याच गोष्टी असं त्याच्यात सप्लाय चालूच असतो ना लिक्विड बॅटरी मध्ये असतो त्याच्यामध्ये.
हा, लिक्विड बॅटरी. आणि मॅक्झिमम मी बघितले का अँड्रॉइड असो नाही तर सॉकेट जास्त करून खराब होतं मोबाईलचे, त्याचे कारण काय राहतं? प्लग प्लग
सॉकेट खराब व्हायचं कारण म्हणजे जर म्हटलं ना तर एका घरात आहे ना 2-3 मोबाईल राहतात आणि एकच चार्जर राहतो.
हम्म. हा.
मग लोक कसं याचं त्याला त्याचं त्याला त्याच्याने जास्त खराब व्हायचे प्रॉब्लेम होत तयार. हा जास्त.
लवकरात लवकर होतं.
हा, मग समजा जर त्या मोबाईलला जर चार्जर तेच असलं ना कंपनीचा म्हणा किंवा एकाच मोबाईल त्याचं त्याचं सेपरेट चार्जर, किंवा तुमच्याकडे चार्जर असेल तुम्ही पिन सेपरेट लावले ना तर हे प्रॉब्लेम जास्त करून येत नाही.
हम्म. हम्म.
आणि काही काही प्रॉब्लेम मळ्यातल्या भागामध्ये येतात, लाईट कमी जास्त होते त्याच्यामुळे होऊ शकतात, फॉल्ट वगैरे होतं.
हम्म. फॉल्टी होतात. आणि मोबाईलमध्ये काय सॉफ्टवेअरचे लोकांचे हॅकिंगचे प्रमाण वाढले, काही काही सॉफ्टवेअर हे होतात, लोक तुझ्याकडे काही येत असतील का माझं हे झालं ते झालं, त्यांना तू काय सांगू इच्छितो म्हणजे त्या पिरियडमध्ये त्यांनी कसं राहू शकतो या गोष्टीपासून?
सेफ राहण्यासाठी म्हणजे ना आता अँड्रॉइड म्हटलं ना त्या वेबसाईट जर आल्या तर तुम्ही बघून घ्या, लिंक ओपन करू नका.
ओपन ओपन कर, मॅक्झिमम ओपनच करू नका तुम्ही, नवीन लिंक ओपन नाही केली पाहिजे.
ओपन करूच नका. म्हणजे त्याचं असं आहे का, समजा मोबाईलचं किती हुशार जरी माणूस असला तरी त्याच्यात अडकून जातो कधी कधी.
हम्म. हा, किती हुशार असतो.
कारण अँड्रॉइडला ते
छोटा मोबाईल दुकान जरी तुझ्या गावामध्ये खूप, आपण त्याला डिजिटल डिजिटल डॉक्टर म्हणू शकतो तुला एक प्रकारे, कारण तू डिजिटल काम करतोय लोकांना एक मी एक असं बी म्हणू शकतो तुझ्यासाठी का तू लोकांसाठी खूप मदतगार करतो.
हम्म,
कारण सांगा, मी माझ्या अनुभवानुसार सांगतो तुम्ही, पब्लिक काय राहते, घरचे जेव्हा आपले मोठे घरचे ते नवीन नवीन मोबाईल भेटतो, त्यांना माहिती राहत नाही, ते शिकलेलं राहत नाही, ते काय करतात, पोरांना विचारण्याचा प्रयत्न करतात का भाऊ मला शिकव हे मोबाईल.
हम्म, हम्म.
पण पोरं काय करतात, आज स्वतःच्या कामामुळे ते काहीतरी हलगर्जीपणा, मी बी केलेले तसं सांगते नाही घरच्यांना, शिकवते नाही, कटाळा करता एक प्रकारे.
हम्म.
पण तेच तुझ्याकडे जर आले तर तू ऑटोमॅटिकली त्यांना सांगतो हे मोबाईल मध्ये असं फोन लावा, हे करा, म्हणजे ते पहिले तू शिकवायचं बी काम करतोय जुन्या लोकांना, काय इन्स्पिरेशन म्हणतात तुला.
हा, म्हणजे आता बरेच जे नवीन म्हणजे आता काही म्हातारे लोक असतील किंवा ते 30-40 वयापर्यंत लोक आता ते आता मोबाईल घेता येते. मग त्यांना कसं आहे, घरी राहतात त्यांच्या घरी मुलं वगैरे, पण ते जास्त कोणी शिकवत नाही. म्हणजे कसं ती शिकवण्यासारखी गोष्ट नाही की त्यांना आता येऊन जाईल यांना डायरेक्ट.
ऑटोमॅटिक जमल.
हा, मग ते शिवाय काही लोक माझ्याकडे येतात, मग आपण त्यांना सांगतो फोन लावणे, फोन कट करणे, जनरली गोष्ट युट्यूब वगैरे त्यांचा काही जास्त वापर नसतो. फोन लावायचा, फोन कट करायचा आणि युट्यूब वगैरे पाहायचं, व्हॉट्सअप वगैरे पाहायचं. जनरली त्या गोष्ट आपण त्यांना शिकवतो म्हणजे.
तर तू आता मोबाईल शब्द, मला तुझ्यासाठी हा प्रश्न आहे, तर नवीन पोरं उद्योजक जे पोरं आहे त्यांना काही बिझनेस करायची इच्छा आहे, समज समज फेल्युअर्स असो नाही तर काही काहींची खूप इच्छा असते, तर छोटे मोठे उद्योग जरी चालू करायचे त्यांना, मोबाईल शॉप असो तर दुसरा कोणता बी असो, पण तुझ्या अनुभवानुसार तू सांग का त्यांना काय केलं पाहिजे त्या फील्डमध्ये, कसं म्हणजे कसं स्टार्ट केला पाहिजे काय?
हे बघा, मी जे आहे ना, मी तर डायरेक्ट चालू केला होता, पण आत्ताचा जो काळ हा वेगळा आहे.
हम्म.
तर तो पण कोणाला बिझनेस करायचा आहे त्यांनी त्याच्या अगोदर 1-1.5 वर्ष अभ्यास करा किंवा जे समजा मोबाईल चालू दुकान चालू करायचंय, एखाद्या दुकानावरती तुम्ही 1-1.5 वर्ष प्रॅक्टिकली ते काम करा, शिका.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे पहिल्या आणि आत्ताचा फरक आहे.
हम्म.
आज आता अजूनच त्याच्यात बरेच अपडेट झालेले आहे.
अपग्रेडेशन झालंय.
मग कोणता पण बिझनेस स्टार्ट करताना तुम्ही त्याचं पूर्ण माहिती घ्या, त्याच्यावरती काम करा 1-1.5 वर्ष त्याच्यामध्ये स्वतःला दुसऱ्याच्या ठिकाणी म्हणा किंवा काही कोर्स वगैरे पण असतात, तर तिथे तुम्ही करून त्यानंतर मग त्याच्यात म्हणजे जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आले तर ते कळाले पण पाहिजे.
म्हणजे हा.
डायरेक्ट मग दुकान चालू करून घेऊन नंतर शिकू, तर आता पहिल्यासारखं तसं नाही राहिलं असं.
हा,
आणि म्हणजे आम्ही पण बटन जो पहिले मोबाईल होते, नंतर अँड्रॉइडला सुरुवात झाली, तर मी पण पिंपळगाव इकडं वडाळी इकडे जाऊन वेळ दिला थोडं प्रॅक्टिस.
म्हणजे गोष्ट शिकला तुम्ही अजून बी शिकताय, तुम्ही अजून पण शिकत आहे, शिकत अपग्रेड होत राहा.
हा, अजून पण इथून पुढं मला अपडेट आता परत करायचंय. आता परत काही बदल झाले तर त्यासाठी मी आता सुद्धा कोर्स करणार.
हम्म.
म्हणजे असं नाही, माणूस कोणत्याही वयात शिकत असतो, शिकत राहिलंच पाहिजे आणि वेळेनुसार बदलत राहिलंच पाहिजे.
हा, आणि छोटा बिझनेस केला तरी त्याच्यामध्ये प्रॉफिट फक्त प्रॉपर केला पाहिजे तो पण, म्हणजे हार्ड वर्किंग पाहिजे त्याच्यामध्ये.
प्रॉपर करायचा. हार्ड वर्किंग म्हणजे कसं, लोक डायरेक्ट एखादा बिझनेस स्टार्ट करता, नाही मला याच्यात नाही परवडत आहे, नाही हा घ्यायचा परत दुसरीकडे.
हा, मग ते सोडून शोरूम मध्ये.
त्याच्यापेक्षा तुम्ही एक काम करा का त्याच्यावरती थोडं काम करा, एक 2 वर्ष त्याचं प्रॉपर सगळं नॉलेज घ्या आणि चालू करा, तर तुम्ही त्याच्यात फेलियर होणार नाही.
ओके, तर आता मी एक पर्सनल प्रश्न विचारतो, थोडा तुला लागला तर मी काही मानून नको घेऊ. तर आता तुझं जरी विलेजमध्ये दुकान आहे, म्हणजे आपण गावामध्ये छोटं शॉप आहे तुझं, पण तुझं मंथली इन्कम किती?
हा हा हो.
माझं म्हणणं आहे की तू आता 10वी पर्यंत साधा होता शिक्षणामध्ये सगळ्या बाबतीत, तर बाकीचे म्हणजे तुझ्या बरोबरचे काही मित्र असतील जे खूप शिकलेले बी असतील, पण मग तू या परिस्थितीत बिझनेस छोटा आहे, पण मग तुझं उत्पन्न किती, माझा जाणून घेण्याची इच्छा आहे, छोट कमीत कमी.
हम्म. कमीत कमी उत्पन्न म्हणजे असं राऊंड फिगर आता दुकान बिझनेस मध्ये कळून येत नाही, पण एक जर धरलं तर आपला खर्च वगैरे सोडून आपण महिन्याला 20-22 हजार रुपये आपल्याला येऊन जातं. म्हणजे मग ते नोकरी वगैरे करण्यापेक्षा बरं आहे असं.
हा, बरोबर. तू नोकरी विषय काढला तर शेवट शेवट मी एक अजून एक विचारतो, तू जेव्हा नोकरी करायचा आणि आता बिझनेस करतो, त्याच्यामध्ये तुला काय साम्य हे वेगळं पण वाटतंय आणि काय आनंदही वाटतंय त्या गोष्टीमधून?
नाही, हे जे काम आहे ना, हे माझं मनासारखं आहे, याच्यात मला आनंद भेटतो आणि माझ्या मनानुसार मी येतो जातो. तर कंपनीत होतं ना, सकाळी 8ला गेलो ना, संध्याकाळी 8 वाजता, 12 तास काम करायचं, म्हणजे परत तिथून घरी यायचं, पूर्ण दमलेलं असायचं. तर तसं याच्यात कसं आहे, आपल्या वेळेनुसार काम करायचं, थांबायचं, म्हणजे आपल्या मनाचं आपण राजा म्हणायचं एक प्रकारे.
राजा म्हणता येईल, म्हणतात एक प्रकारे. स्वप्नील, तुझ्याशी बोलून खूप चांगलं वाटलं. या तुझ्या जे अनुभव होते जीवनातले तुझे लहानपणापासून, लहानपणापासून तुला ओळखतो, पण ते अनुभव आता तू सांगितले काही काही गोष्टी मला पण माहित नव्हता, ते खूप महत्वाचे होते.
हम्म.
आणि पुढच्या पिढीला जे आपण बघणार आहे, आपले पॉडकास्ट बघता, त्यांना एक प्रकारे इन्स्पिरेशन राहणार आहे आणि थोडंफार जुन्या गोष्टींच्या बी आठवणी जाणार आहे की लहानपण कसं होतं त्याबद्दल. तर तू आमच्यासाठी वेळ दिला त्याबद्दल तुझे खूप खूप आभार, धन्यवाद मित्रा. खूप प्रगती करत राहा. <laughs>